महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुण्डरीकाय दातुं मुनित्रयी समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गम्. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशम् वरं पिष्टिकायां समन्यस्तपादं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गम्. प्रमाणं भवाब्धेरिदं मामकानां नितम्बः कराभ्यां धृतो येन तस्मात्. धरं कञ्जनेत्रं परब्रह्मलिङ्गं.
आपण माऊली सोहळ्याच्या दिवे घाटातील ज्या ठिकाणी दिवे घाट आरंभ होतो त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. काची प्रतिष्ठानच्या वतीने हापूस आंब्याचं वाटप वारकऱ्यांना करण्यात येतं. तर हे बघा, हे सर्व वारकरी या ठिकाणी अगदी लाईन लावून या ठिकाणी आहेत. तर आपण जाणून घेऊया काची प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण बोलूया आणि माहिती घेऊया. पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. आपण काची प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांच्याशी आपण बोलणार आहोत. काची प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांच्याशी आपण बोलण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रतिवर्षी वारकऱ्यांना हापूस आंब्याचं या ठिकाणी ते वाटप करतात. तर बोलूया त्यांच्याशी, त्यांच्या ज्या सद्भावना आहेत या आपण जाणून घेऊया. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपला परिचय?
मी युवराज मोतीलाल काची. काची प्रतिष्ठान ही पुण्यातली आमची संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून लोकशाहीचा लोकसेवेचा कार्यक्रम आपण करत राहतो आणि त्या काम करत असताना आपण खाली सिटीमध्ये सर्व पुणे शहरासाठी ॲम्ब्युलन्स सेवा मोफत दिलेली आहे. संगणक वर्ग म्हणजे कॉम्प्युटर एज्युकेशन आपण मोफत देतो. वयोवृद्ध लोकांना अशी थेरपी देतो. परत शाळेत जाणाऱ्या घरगुती व्यक्तींना आपल्या घरउपयोगी वस्तू तसे शालेय वस्तू वाटतो दरवर्षी. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही एक विचार केला की बाबा वारकरी संप्रदाय हा पुण्यात येतो जातो, सगळ्या गोष्टी होत राहतात, परंतु हे होत असताना पुण्यामध्ये सर्वांना सगळ्या काही गोष्टी मिळत असतात, परंतु आंब्याचा सीझन संपलेला असतो आणि आंबा त्यांना खायला मिळत नाही. या हेतूने, या विचाराने करून आम्ही म्हणलं यांना ह्या वर्षी आपण एक आंबा वाटपाचा कार्यक्रम या जात्या वेळी वारकऱ्यांना त्यांना द्यावा, या हेतूने हा कार्यक्रम सादर केला.
वा, धन्यवाद, धन्यवाद. आपण माहिती दिलीत, वेळ दिलात आणि अतिशय सुंदर असा हा उपक्रम काची प्रतिष्ठानचा. खरं तर वारकऱ्यांच्या सेवेसाठी सर्वच जण ज्याच्या त्याच्या परीने सेवा देत असतो, परंतु आंब्याचा सीझन शेवट शेवट होत असतो आणि या निमित्ताने सर्व आपल्या वारकऱ्यांना, पायी वारकऱ्यांसाठी ही सेवा काची प्रतिष्ठान या ठिकाणी करते. मी त्यांना धन्यवाद देतो. खरं तर खूप खूप आनंद वाटला आपल्याला भेटून. आपले जे काही काची प्रतिष्ठानचे सर्व सहकारी आहेत, जे आपल्याला या ठिकाणी सेवा देतात, त्यांना देखील मी आमच्या Surase Maharaj या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून धन्यवाद देतो. आपणा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.